खरं म्हणजे आम्ही हा निर्णय केला की संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आमचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत संविधानाची उद्देशिका गेली पाहिजे. मी आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी नागपूर जिल्ह्यामध्ये अत्यंत धडाडीने हा कार्यक्रम राबवला आणि त्या माध्यमातून आता जवळपास ऐंशी टक्के घरांपर्यंत आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही उद्देशिका पोचवू शकलो आणि पूर्ण प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा आपला तो प्रयत्न आहे. कारण या देशामध्ये आपलं संविधान आणि या संविधानाच्या उद्देशिकेत असलेली मूल्य ही जर आपण स्वीकारली तर या देशातले नव्वद टक्के प्रश्न हे नेहमी करता सुटतील आणि म्हणूनच या उद्देशिकेचं आणि या संविधानाचं महत्त्व हे अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे.